आतापर्यंत शिवजयंतीच्या निमित्ताने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राच्या निमित्ताने शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना केवळ चौथीच्या पुस्तकाच्या पलीकडे आम्ही कधी गेलो नाही. चौथीच्या इतिहासात सांगितलेलं गुरुजींनी आवेशात अफजल खानाचा काढलेला फाडलेला कोथळा, शाहिस्ते खानाची छाटलेली बोटं, रक्तरंजित इतिहासाच्या पलीकडचा शिवरायांचा इतिहास आम्हाला कधी कळणार आहे? त्या महापुरुषांचं नेमकं झालंय काय, तुमच्या माझ्या हाती नेमकं आलंय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शिवाजी महाराजांच्या चरित्रातून नेमकं शिकण्यासारखं काय आहे ते सांगण्यासाठी तुमचा एक भाऊ, तुमचं एक लेकरू या जाणीवेतून मी तुम्हा सगळ्यांच्या समक्ष या ठिकाणी उभा. शिवाजी महाराजांचा सणावळ्यांचा सण सणावळ्यांचा इतिहास आता पुरे झाला, पण शिवरायांच्या चरित्रातून नेमकं काय शिकलं पाहिजे, शिवाजी महाराजांचं चरित्र आम्हाला काय देतं, या मोजक्या गोष्टी तुम्हाला काही वेळेत मी या ठिकाणी सांगणार आहे. मी असं म्हणतो, शिवाजी महाराजांचं चरित्र जर आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जर कुठली गोष्ट शिकवत असेल तर आमच्यातली आमच्यातले वाद घेऊन आज आम्ही उभे आहोत, आपापसातले भेद घेऊन जे आम्ही उभा आहोत, आमच्या माणसाच्या विरोधात आम्ही जे उभा राहतोय, भाऊबंदकीमध्ये जे वाद आम्ही निर्माण करतोय ते वाद मिटवा, आपापसात सौहार्दानं राहा, गुण्या गोविंदानं सौख्यानं नांदा. हे शिवाजी महाराजांचं चरित्र तुम्हाला आणि मला शिकवतं ते कसं? कारण ज्या काळात शिवाजी महाराजांना स्वराज्याची उभारणी करावी लागली त्या काळाच्या पूर्वीचा जे परिस्थिती अवस्था जर या महाराष्ट्राची पाहिली तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कोण एक परकीय आक्रमक या महाराष्ट्रावरती या जगावरती आक्रमक करत आला, त्यानं सगळं जग ताब्यात घेतलंय. भारतात तो आला, भारत तो जिंकायला लागलाय, भारत ही त्याच्या ताब्यात गेला. आता शिल्लक राहिलंय ते फक्त महाराष्ट्र. महाराष्ट्रासोबत, मराठ्यांसोबत, या महाराष्ट्रातल्या मातीतल्या बहुजन माणसांसोबत, सैन्यासोबत त्याचं युद्ध सुरू होतं. महाराष्ट्रातली माणसं चिवटपणे त्याच्या विरोधात झुंजत होती. त्याला प्रश्न पडला, अरे या जगातल्या सगळ्या देशांना मी जिंकलाय, पण महाराष्ट्रालाही जिंकण्याचा काबी काबूत घेण्याचा प्रयत्न करतोय, पण महाराष्ट्र मात्र माझ्या काबूत का येत नाही, हा प्रश्न त्याच्यासमोर उपस्थित होता. आणि त्याच्या लक्षात आला आपलं प्रचंड नुकसान झालंय. जग जरी जिंकलं असलं तरी महाराष्ट्राला जिंकणं मात्र आता मुश्किल आहे. म्हणून त्यानं ठरवलं उद्या आपला गाशा गुंडाळायचा आणि आपल्या देशात परत जायचं. पण संध्याकाळी तो राहुटीत आहे. न राहून त्याला वाटलं आपण जाता जाता बघावं मराठ्यांचं सैन्य संध्याकाळी काय करताय. त्यानं दुर्बिणीतून पाहिलं, मराठ्यांचं सैन्य तर निश्चित पहुडलंय, कोणीतरी भाकरी भाजताय, कोणीतरी जेवण करताय, कोणीतरी अन्न शिजवताय. त्याच्या एक गोष्ट लक्षात आली, अरे आपल्या सैन्यात सगळ्यांच्या भाकरी एका चुलीवर भाजल्या जातात, मराठ्यांच्या सैन्याच्या मराठे जरी एकत्र लढत असले तर यांच्या भाकरी भाजायच्या चुली मात्र वेगळ्या. त्यांनी ताडलं, अरे इथं त्याला सूत्र गवसलं, महाराष्ट्रातल्या लोकांना पराभूत करण्याचं, यांच्यात फोडा आणि राज्य करा, दोहीचा शाप या महाराष्ट्राच्या मातीला, फोडा आणि राज्य कराची नीती या महाराष्ट्राच्या मातीत वापरली जाऊ शकते. मग कुणीतरी देशस्थ, कुणीतरी कायस्थ, कुणीतरी साळी माळी शिंपी सोनार लोहार चांभार महार मांग मराठा मुसलमान तेली तांबोळी हे भेद या महाराष्ट्राच्या मातीत निर्माण केले गेले. फोडा आणि राज्यकराची नीती वापरली गेली. आमचीच माणसं आमच्याच माणसाच्या विरोधात उभा राहिली. आम्ही आमच्याच माणसाच्या पाठीत खंजीर खुपसायला लागलो, हाताने आमच्याच पायावरती कुऱ्हाड चालून घ्यायला लागलो. ही ही परिस्थिती या महाराष्ट्राच्या मातीत निर्माण झाली. आमच्या मराठवाड्यातले या औरंगाबाद जिल्ह्यातल्या वेरूळचे भोसले ते आम्हाला अभिमान आहे. आणि लखुजीराजे जाधव हा जाधव परिवार बुलढाणा जिल्ह्यातला जाधव भोसले पक्के पक्के जवळचे सोयरे. पण एका लग्नात खंडाळ्याचा हत्ती पिसाळला, त्याला आवर कुणी घालायची इतकी छोटीशी गोष्ट, पण प्रतिष्ठा स्वाभिमानाला इतकं अधिकचं महत्व दिलं गेलं. रक्तरंजित इतिहास निर्माण झाला. दत्ताजी जाधव संभाजी भोसलेंची हत्या झाली का? तर हत्तीला आवर कुणी घालायचा? इतके रक्ताचे जवळचे नातेवाईक पक्के वैरी झाले. गैरसोगांमध्ये सुरू झालं. कुणी निजामशहाच्या दरबारी चाकरी करायचं, कुणी आदिलशहाच्या दरबारी चाकरी करायचं. बलदंड असलेले हे मराठे सरदार, हे जाधव आणि भोसले घोड्यावरती मान ठोकायचे, कमरेला भाला, हातात तलवार घेऊन जवानांची चाकरी करायचे. आमच्याच माणसांचा रक्तरंजित इतिहास या मातीत निर्माण करायचे. हे का झालं? आपापसात उभा राहिले, आपापसाच्या विरोधात उभा राहिले, म्हणून हे सगळं घडलं होतं. आणि म्हणून तुम्हाला मला ही गोष्ट सांगणं फार गरजेचं वाटतं. आपापसातले वाद मिटवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांना संघर्ष करावा लागला होता. आपल्याच माणसाच्या विरोधात झुंजावं लागलं होतं. एक शायर असं लिहितात, आता खरेच मित्रा इतके करून पाहू, जर शक्य झालं तर माणूस बनून पाहू. आता खरेच मित्रा इतके करून पाहू, जर शक्य झाले तर माणूस बनून पाहू. हस्ती सुखात आपुल्या सारे जरी जगिया, तरी दुःखात परकियाच्या आता रडून पाहू. दुसऱ्याच्या दुःखात डोळ्यांतून अश्रू येण्याचं सामर्थ्य देतं ते माझं शिवचरित्र आहे. माणसाने माणसाला माणसाची प्रीत द्यावी, माणसाने माणसाला माणसाची रीत द्यावी, ही माणुसकीची जनमनाची आपुलकीची भावना रुजवतं ते राजा शिवाजी महाराजांचं चरित्र आहे. चरित्र आज तुम्हाला आणि मला समजून घेणं गरजेचं. माणुसकीची बीज तुमच्यात रुजवतं. अहो भाऊकी भाऊबंदकी कुणाला चुकली आहे? प्रभू रामाला सुद्धा भाऊबंदकी चुकली नाही, त्याच्या विरोधात भाऊबंदकी त्यांच्या विरोधात उभा राहिली. अर्जुनाला स्वतःच्या भाऊबंदकीच्या विरोधात लढावं लागलं, महाभारत घडलं, युद्ध करावं लागलं. तुम्हाला मलाही भाऊबंदकी चुकली नाही. तुम्ही जर मोठे असाल तुम्ही जर मोठे असाल तर माफ करायला शिका, छोटे असाल तर समजून घ्यायला शिका. गुन्ह्या गोविंदानं नांदणं हे शिवचरित्र आम्हाला शिकवतंय. भली मोठी इस्टेट आहे आपल्याकडे, संपत्ती आहे, त्याचा गर्व अभिमान ताठा करू नका, हे शिवचरित्र आम्हाला शिकवतंय. हे सगळं तुम्हाला दिलंय, तुम्ही याचे मालक नाही आहात. आपण केवळ काही काळापुरते हे सांभाळण्यासाठी इथं आलो. या सातबारा आपण स्वाभिमानाने मिरवतो, गर्वानं मिरवतो. त्या सातबाराचे खरे मालक तुम्ही नाही आहात. अहो ज्यावेळी काळ येईल त्यावेळी तुमच्या शर्टचं बटन लावण्याची उसण सुद्धा तुम्हाला तो काळ देत नाही. इतका कमी अवधी तुमच्याकडे असतो. म्हणून जीवन मानवाचं दिलंय, मनुष्यासारखं वर्तन करा, मनुष्यासारखं राहा, आपापसाच्या विरोधात उभं राहू नका. गुन्ह्या गोविंदानं नांदा, एकत्रितपणे चिवटपणे झुंजा, संघर्ष करा, कष्ट करा, मेहनत करा, या समाजासाठी काहीतरी करा. हे शिवचरित्र तुम्हाला आणि मला शिकवतंय, तेच तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सांगायचं. शिवाजी महाराजांचं चरित्र लक्षपूर्वक ऐका. दुसरी महत्वाची गोष्ट जर कुठली शिकवत असेल तर शिवाजी महाराजांचं चरित्र दुसरी महत्वाची गोष्ट शिकवतं, वर्तमान स्थितीत सगळ्यात जास्त गरजेची आहे ती तुमच्या लेकरांवर, पिढीवर योग्य संस्कार करा. संस्कार हा वर्तमानातला अत्यंत महत्वाचा घटक होऊन बसला आहे.
जिजाऊ बाळराजे शिवाजीराजे जेव्हा लहान होते, शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला, लहानाचे मोठे होत होते. स्वतःचा पती शहाजीराजे दूरदेशी बंगळूरला आदिलशहाची चाकरी करतायत. आदिलशहाच्या चाकरीत असलेल्या बंगळूर प्रांतात शिवबांना घेऊन गेल्यात. जिजाऊ तिथं शिवाजी महाराजांना सांगायच्या, बाळराजे ज्या परिसरात आपण आहोत या परिसरात विजयनगर नावाचं एक विशाल साम्राज्य होतं, जिथं लोक गुण्या गोविंदानं नांदायची, आनंदानं खेळायची, बागडायची, समाधानानं राहायची. हा तो विजयनगरचा प्रांत होता जिथं सोन्याचा धूर निघावा असं म्हणायचं. शिवाजीराजाला वाटायचं किती सुंदर राज्य राज्य असावं तर असं विजयनगर सारखं साम्राज्य असावं जिथं लोक इतक्या आनंदानं नांदतायत. आणि मग त्या जिजाऊ त्या बाळराजांना दूर बंगळूरच्या एका टेकडीवर घेऊन जायच्या आणि विचारायच्या, बाळराजे या टेकडीवरून तुम्हाला शिवबाराजे समोर काय दिसतंय? शिवाजीराजे म्हणायचे, मासाहेब या टेकडीवरून समोर तर आम्हाला जळालेला भग्नावशेष दिसतायत, बाड्या दिसतायत, कोल्या कुत्र्यांचं राज्य दिसतंय, समोर सगळी विस्तीर्ण विदीर्ण अवस्था दिसते. मासाहेब जिजाऊ सांगायच्या, बाळराजे शिवबाराजे रात्रभर मी तुम्हाला ज्या विजयनगरच्या कथा सांगत होते ते हे विजयनगरचं साम्राज्य आहे. परकीय आक्रमकांनी ही अवस्था केली त्या विजयनगरच्या साम्राज्याची, ही अवस्था केली त्या सुंदर सुफलाम राज्याची. आणि शिवाजी राजांच्या डोळ्यात अश्रू यायचे. जिजाऊ म्हणायच्या ते अश्रू काढून, हो सांगा बाळराजे, सांगा शिवबाराजे, तुम्ही निर्माण कराल का आपल्या मातीत त्या विजयनगर सारखं तसं साम्राज्य? शिवाजीराजांच्या मुठी वळायच्या, श्वास विस्फरायचा आणि ते शिवाजीराजे ताट करण्यानं अभिमानानं सांगायचे, होय महासाहेब आम्ही निर्माण करू महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसांचं आमचं राज्य, आमचं स्वतंत्र राज्य, विजयनगर सारखं सुजलाम सुफलाम राज्य. हा संस्कार जिजाऊंनी दिलाय. महाराष्ट्राच्या मातीत आल्यावर जिजाऊ सांगायच्या, बाळराजे जा, दऱ्या खोऱ्यातल्या त्या लेकरांपर्यंत जा, अठरा पगड जाती धर्मातल्या बहुजनांच्या लेकरांसोबत खेळा, बागडा, त्यांची कांदा चटणी भाकरी खा, त्यांच्या सोबत खेळा. म्हणून या जगाच्या इतिहासात सर्वसामान्य अठरा पगड बहुजन जाती धर्मातल्या लोकांच्या ताटाला ताट लावून जेवणारा नाही, या सगळ्या जाती समूहांना एका ताटात घेऊन जेवणारा रयतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. शिवाजी महाराजांची जी महती निर्माण झाली ती महती आपल्याला खऱ्या अर्थानं समजून घ्यावी लागेल. जिजाऊंनी सांगितलं, बाळराजे तुम्हाला बाया नाचवणारे नाही, बाया नाचवणारे कैक राजे जगाच्या इतिहासात जन्माला आलेत, पण तुम्हाला बाया वाचवणारे राजे व्हायचंय. म्हणून स्त्रियांचा सन्मान करणारा सुद्धा जगाच्या इतिहासातला एवढा विशाल राजा दुसरा तिसरा आम्हाला कुणी पाहायला मिळत नाही. इथं कमी संख्येनं माता माऊल्या उपस्थित आहेत, बैला भगिनी उपस्थित आहेत. मला त्यांना आवर्जून ही गोष्ट या ठिकाणी सांगायची. एक संस्कार कसा असतो. नऊ वर्षाचे शिवाजीराजे लाल महालाच्या परिसरात समोर घोड्यावरती बसले, दांडपट्टा चालवायचं शिकतायत, घोडा पळवण्याचं कसब शिकतायत. अचानक घोड्यावरून खाली कोसळले, गुडघ्याला लागलं. जिजाऊ बघत होत्या, पोरगं इतक्या वेगानं घोडा पळवतोय, त्यांना आनंद व्हायचा जिजाऊंना ते पाहून. पण पडल्याबरोबर शिवबा रडायला लागले, रक्त निघायला लागलं, तोंडात माती गेली, उठायचा प्रयत्न करत होते, उठता येत नव्हतं. आणि त्यावेळी शिवाजीराजे जिजाऊंच्या नावानं नावानं टाहो करायचे. त्यांना वाटायचं जिजाऊ मला जवळ येतील, ओंजारतील, गोंजारतील. पण जिजाऊ तार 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 चालत महालात जाऊन बसल्या. कसे बसे उठते पडते उठते पडते रडते शिवाजीराजे उभा राहिले. उभा राहिलेले बाळराजे चालायला लागले. चालत चालत ते धावते झाले, धावत धावत जिजाऊंच्या महालात गेले. आणि महालात गेल्यावर मग जिजाऊंनी त्यांना पाहिलं. जिजाऊ म्हणाले, या बाळराजे तुम्हाला लागलंय, अंजारलं गोंजारलं. शिवबाराजांना राग आला.
बाल त्या लेकराला राग आला बाल शिवबांना. ते म्हणाले, आऊसाहेब, अहो त्या महालाच्या समोर जिथं आम्ही पडलो, जिथं आम्ही रडत होतो, तुमच्या आधाराची आम्हाला गरज होती, उठवण्याची गरज होती, तेव्हा तुम्ही आमच्या जवळ आला नाहीत आणि आता मला काय म्हणून विचारताय बाळराजे लागलंय का, जखम झालीये? त्यावेळी महाराष्ट्राची माता माऊली ही आईसाहेब जिजाऊ काय म्हणाल्या, कडाडल्या आऊसाहेब जिजाऊ शिवाजीराजांना सांगत्या झाल्या, लक्षात ठेवा बाळराजे, ज्या माणसाला पडल्यानंतर उठण्यासाठी कुणाच्या तरी आधाराची गरज लागते तो माणूस आयुष्यात कधीच उभा राहू शकत नाही. हा संस्कार जिजाऊंचा आहे. हा कठोर संस्कार जिजाऊंनी शिवाजीराजांच्या अंतःकरणात रुजवला. मिर्झा राजा जयसिंग आला, शिवाजीराजा अक्षरशः कोलमडून पडले, सगळे किल्ले द्यावे लागले जवळपास, पण पुन्हा उभा राहिलाच ना माझा राजा. अफजल खानासारखं संकट आलं, नेस्तनाबूत झाला जवळपास हा महाराष्ट्र, आता होत्याच नव्हतं झालं, पण पुन्हा त्या संकटातून ताट बाण्यानं शिवबाराजे उभाच राहिले. मला वाटतं पडल्यानंतर सुद्धा उभं राहण्याचं हे सामर्थ्य जिजाऊंनी संस्काराच्या रूपात शिवाजीराजांमध्ये रुजवलं. पण तुमच्या लेकरांचं भविष्य जर आपल्याला स्वाभिमानी घडवायचं असेल, प्रेरित करणारं घडवायचं असेल, तर त्या स्वरूपाचा संस्कार आज त्यांच्यावरती होणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. संत साहित्यात सांगितलं जातंय की एथ वडील जे वर्तती ते ते ऐर अनुष्ठिती सामान्य सकळ संस्कारो आकारो वर्तते. आम्ही जे वर्तन करत असतो त्यातून चिलीपिली ही लेकरं घडत असतात, त्याचं अनुकरण करत असतात. म्हणून तुमचं वर्तन मला वाटतं पुढच्या पिढीला साकारणार आणि आकारणार असावं याची जाणीव ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला मला करून द्यायची आहे. शिवाजी महाराजांनी हा सगळा अट्टहास नेमका कशासाठी केला? स्वराज्याची उभारणी केली, एवढं विशाल कष्ट घेतले, एवढी मेहनत केली, हे नेमकं कशासाठी हा प्रश्न तुम्हाला मला कधीतरी पडू शकतो. आई जिजाऊला वाटायचं, जिजाऊला वाटायचं माझ्या नवऱ्यानं किती दिवस आदिलशाह आणि निजामशहाची चाकरी करावी. जिजाऊला वाटायचं माझ्या मातीतल्या माणसाने किती दिवस कोल्या कुत्र्यांच्या भीतीनं दूरदेशी डोंगरात आरोशाला लपून राहावं, झाडाचा पाला खाऊन जीवन जगावं. आमचं स्वतःचं स्वतंत्र राज्य कधी उभं राहणार आहे, राहणार आहे की नाही, हा प्रश्न जिजाऊंना पडायचा, हा प्रश्न शहाजी राजांना पडायचा. शिवाजी राजांनी जिजाऊंच्या डोळ्यातल्या अश्रूची जाणीव बाळराजांना झाली. आपल्या आई आणि बापाच्या डोळ्यातल्या स्वप्नासाठी शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं. हे जरी कळलं तर मला वाटतं शिवचरित्र तुम्हाला समजण्यासारखं आहे. आणि या जगाच्या इतिहासामध्ये आईला साहेब म्हणणारा राजा मला दाखवा किंवा पुरुष मला दाखवा, मा साहेब म्हणायचं. आईला साहेब म्हणणारा या जगाच्या इतिहासातला एकमेव पुरुष छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या आईच्या डोळ्यातल्या स्वप्नाची जाणीव त्यांना झाली. आई आणि बापाच्या डोळ्यातल्या स्वप्नासाठी स्वराज्याचा अट्टहास केला, या रयतेच्या सुखासाठी स्वराज्याचा अट्टहास केला. आणि म्हणून शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्याला समजणं समजणं म्हणजे काय असतं. काही कॉलेजला काही दिवसांपूर्वी व्याख्यान होतं, मुलं शिवाजी महाराजांचा जयघोष करत होते, गाड्यांना भगवे झेंडे लावलेले होते, गाड्या पळवत होते, व्याख्यानाला येऊन बसत होते आणि बाहेर मुलींना कट मारत फिरत होते. त्यांना शिवराय कळाले? अंगा खांद्यावर शिवाजी महाराजांचे फोटो गोंदले म्हणजे शिवराय कळाले? गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो लावला म्हणजे शिवराय कळाले? एखाद्या चौकात किती मोठं बॅनर लावलं, ते बॅनरची स्पर्धा शिवाजी महाराजांच्या केली म्हणजे तुम्हाला शिवराय कळाले? नाही. शिवाजी महाराज कळणं आजच्या काळात आई आणि वडिलाच्या डोळ्यातल्या स्वप्नासाठी मला वाटतं संघर्ष करणं, समाजाचे दुःख पुसण्यासाठी संघर्ष करणं म्हणजे शिवाजी महाराज कळणं, असं मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटेल.